तुम्हाला चिकनगुनियाचा त्रास सध्या होतोय का? किंवा चिकनगुनिया होऊन बरेच दिवस झाले तरी सुद्धा अजूनही तुम्हाला सांधेदुखीचा त्रास होत आहे का? अशा जर तक्रारी असतील तर त्याची मूळ दोन कारणं कोणती आहेत आणि त्यावर उत्तम असा उपाय कोणता आहे जेणेकरून मुळापासून तुमच्या चिकनगुनियाच्या वेदना त्या पूर्णपणे बऱ्या होतील, यावर आज मी माझ्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख, माझ्या स्वास्थ्य या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. आजचा व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चिकनगुनिया होण्याचं कारण काय, त्याची कोणती लक्षणं रुग्णाच्या शरीरावर दिसून येतात, त्याचं मूळ दोन कारणं काय आहेत आणि त्यावरती उत्तम असे घरगुती पर्याय कोणते करता येतात आणि उत्तम अशी होमिओपॅथिक औषधं कोणती आहेत ते आज मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. तर चला सुरुवात करूया. मुळात चिकनगुनिया हे एक व्हायरल इन्फेक्शन आहे जे ॲडिस इजिप्ती नावाच्या मादी नावाच्या मादी डास चावल्यामुळे एखाद्या रुग्णामध्ये दिसून येते. व्हायरल इन्फेक्शन असल्या कारणाने बऱ्याच वेळा पाच ते सहा दिवस या आजाराची तीव्रता ही प्रचंड प्रमाणात राहते. हा डास चावल्यानंतर पेशंटमध्ये खूप अधिक प्रमाणात ताप येणं, ज्याला आपण हाय ग्रेड फीवर असं म्हणतो, पॉलिआर्थरायटिस किंवा पॉलिआर्थ्राल्जिया, एकापेक्षा जास्त सांधे त्या पेशंटचे दुखतात, प्रचंड प्रमाणात वेदना असतात, माकड हाडामध्ये वेदना असतात आणि पेशंटला चालता येत नाही, बोलता येत नाही, वागता येत नाही. नेहमी पेशंट क्लिनिकमध्ये येताना एखादा अटेंडंट त्या पेशंट सोबत असतो, ज्याला अगदी खुर्चीमध्ये बसवावं लागतं, तिथून उठवावं लागतं. एवढ्या प्रचंड प्रमाणातल्या वेदना चिकनगुनियाच्या पेशंटला सांधेदुखीच्या असतात. संपूर्ण स्नायूंमध्ये वेदना होत असतात, शरीरामध्ये वेदना होत असतात, त्याचबरोबर डोकेदुखी, पोटदुखी, त्यानंतर उलटी, मळमळ, थकवा अशी सगळी लक्षणं या चिकनगुनियाच्या पेशंटला जाणवत असतात. आता ज्यावेळेला हा पेशंट ॲक्यूट फेजमध्ये असतो त्यावेळेला ही लक्षणं कंट्रोल करण्यासाठी बऱ्याच वेळा पेशंटला अँटीव्हायरल ट्रीटमेंट देणे, पॅरासिटामॉल देणे, स्टिरॉइड, स्ट्रॉंग पेन किलर देणे अशा गोष्टी केल्या जातात आणि त्यामुळे तात्पुरता त्या व्यक्तीला फरक पडतो, परंतु त्याचे दूरगामी दुष्परिणाम जे आहेत त्या औषधांचे ते निश्चितपणे तुमच्या लिव्हरवर, किडनीवर आणि स्प्लीनवर हे होत असतात. तर आता हे टाळण्यासाठी काय करावं लागेल? माझ्या अनुभवानुसार सांगायचं झालं तर मूळ जे दोन महत्वाची कारणं आहेत चिकनगुनिया होण्याची ती अशी आहेत. चिकनगुनियाचा डास जो आहे तो बऱ्याच व्यक्तींना चावला जातो. असं नाही की तो ज्याला प्रत्येक डास चावलेल्या व्यक्तीला चिकनगुनिया होतोच, तो अनेक व्यक्तींना चावला जातो, परंतु त्यातल्या काही व्यक्तींच्या शरीरावर चिकनगुनियाची लक्षणं दिसून येतात. तर असं का होतं? कारण त्या रुग्णांची रोगप्रतिरोधक शक्ती ही कमी झालेली असते, इम्युनिटी ही कमी झालेली असते आणि त्यांच्यामध्ये नेहमी पाहायला मिळालेली दोन कारणं आहेत, ते म्हणजे त्यांच्यामध्ये अग्निमांद्य झालेलं असतं, त्यांची पचनशक्ती ही मंदावलेली असते. ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीला लिथार्जिक लिव्हरचा त्रास असतो, म्हणजे लिव्हरची उष्णता ही किमान उष्णतेपेक्षा कमी होते, आपलं जे पचन यंत्र आहे ते बिघडतं, पचनशक्ती मंदावते, रक्ताभिसरण व्यवस्थित होत नाही आणि पचनशक्ती मंदावल्यामुळे जे खाल्लेलं अन्न आहे ते सडलं जातं. त्याच्यातून जमा होणारी विषारी द्रव्य, विषारी द्रव्यातून जमा होणारा जो आम आहे, शरीरात वाढणारा वात आहे, हे एक महत्वाचं कारण आहे. तर तो वाढलेला आम आणि वात ज्यावेळेला आपल्या सांध्यांमध्ये सगळीकडे साठायला लागतो त्यावेळेला प्रचंड प्रमाणात अशा पेशंटला सांधेदुखीचा त्रास होतो. ही दोन महत्वाची कारणं आहेत. म्हणजे अग्निमांद्य, लिथार्जिक लिव्हर, मंद झालेली पचनशक्ती हे पहिलं कारण आणि त्यामुळे वाढलेला आम आणि वात ही हे दुसरं कारण. ही सांधेदुखीची दोन महत्वाची लक्षणं आहेत. मग आता हे कमी करण्यासाठी आपल्याला घरगुती असे उत्तम साधे सरळ सोपे उपाय कोणते करता येतील ते व्यवस्थितरित्या तुम्ही समजून घ्या. ते जर तुम्ही केले तर निश्चितपणे तुम्हाला दूरगामी जाणवणारी जी सांधेदुखी आहे, ज्याला आपण पोस्ट व्हायरल आर्थ्राल्जिया म्हणतो, म्हणजे चिकनगुनिया होऊन गेल्यानंतर बऱ्याच दिवसापर्यंत पेशंटला थंडी आली, पावसाळा आला की पुन्हा ती सांधेदुखी सुरू होते, तर ती टाळण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल हे अतिशय साधे सरळ सोपे उपाय आहेत आणि जे केल्यावर तुम्हाला निश्चितपणे फायदा होणार आहे. तर पहिला जो पर्याय आहे, ज्यावेळेला तुम्हाला चिकनगुनियाचे पहिले पाच सहा दिवसाचा जो त्रास असतो, सुरुवात झाल्यापासून सहा दिवस, त्यामध्ये भरपूर विश्रांती घेणं, कुठलंही व्हायरल इन्फेक्शन ज्यावेळेला होतं त्यावेळेला विश्रांती घेणं हे अतिशय महत्वाचं आहे. नंतर दुसरी महत्वाची गोष्ट, लंघन करणं. ज्यावेळेला तुम्हाला चिकनगुनियाचा त्रास असतो त्यावेळेला लंघन किंवा उपवास करणं हे अतिशय महत्वाचं आहे. आता तुम्ही म्हणाल पेशंटला त्रास होतोय आणि त्याला उप त्यांनी उपवास कसा करायचा, तर याचा अर्थ काय की ऑलरेडी त्या पचन पेशंटची पचनशक्ती जी आहे ती मंदावलेली आहे. त्यामुळे त्यामध्ये जर तुम्ही जास्ती प्रमाणात पेशंटला आहार दिला किंवा जड अन्न दिलं तर ते पचायला जड होतं आणि पुन्हा परत ते व्यवस्थितरित्या न पचल्यामुळे आम आणि वात वाढतो आणि सांधेदुखी वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे ज्यावेळेला पेशंटला चिकनगुनियाचा त्रास होत असतो त्यावेळेला पेशंटमध्ये अतिशय हलका आहार गेला पाहिजे, जो पचायला हलका असतो. त्यामध्ये पाणी भरपूर दिलं केलं गेलं पाहिजे पेशंटला, कारण हाय ग्रेड फीवर असल्यामुळे, ताप असल्यामुळे पेशंटचं ऑलरेडी डिहायड्रेशन होत असतं. त्यामुळे साधं पाणी, नारळ पाणी, ज्यूस, रस असं पचायला हलकं असं लिक्विड डाएट आपण पेशंटला देऊ शकतो. आणि हलका आहार ज्याच्यामध्ये मुगाच्या डाळीचं कढण असेल, कडधान्यांचं कढण असेल, सूप असेल, अशा गोष्टी आपण देऊ शकतो. कारण मी नेहमी सांगते की ज्यावेळेला व्हायरल डिसीज असतो, कुठलाही व्हायरल डिसीज असेल, व्हायरल फीवर असेल, तर त्यामध्ये प्रोटीनची मात्रा आपल्या शरीरामध्ये जास्त प्रमाणात गेली पाहिजे. प्रोटीन डाएट तुम्ही जास्त घेतला पाहिजे आणि त्याचा जो रिच सोर्स आहे तो डाळी आहेत, कडधान्य आहेत आणि नॉनव्हेजमध्ये मटन असेल, चिकन असेल, त्याचं जे सूप आहे, फिश असेल त्याचं जे सूप आहे ते, किंवा करी आहे, मिठाची करी, जास्ती स्पायसी नाही, मिठाची सूप तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे डाळींचं कढण सूप किंवा नॉनव्हेजचं सूप तुम्ही सपक घेऊ शकता. हे अतिशय महत्वाचं आहे, कारण प्रोटीन हे व्हायरल डिसिजेसची तीव्रता कमी करण्यासाठी आणि तो अटॅक पूर्णपणे घालवण्यासाठी अतिशय प्रोटीनची गरज असते शरीराला. त्यामुळे हे आहारात असणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट, शरीरातील वाढलेला वात कमी होण्यासाठी जे पाणी आहे ते आपल्याला कसं घ्यायचं, तर ते लिंबू पाणी घ्यायचं. परंतु ते कसं घ्यायचं, गरम पाणी घ्यायचं. गरम पाणी म्हटलं की आपण काय करतो, थंड पाणी घेतो, थोडंसं गॅसवरती गरम करतो आणि मग ते कोमट पाणी घेतो. तर तसं न करता समजा तुम्ही एक तांब्या पाणी घेतलेलं आहे तर ते खळखळ उकळायचं आहे, त्याला अर्धा तांब्या होईपर्यंत ते आट आटलं गेलं पाहिजे आणि ते पाणी अगदी उकळतं पाणी ज्या वेळेला गरम होतं, कोमट नाही, ज्यावेळेला गरम असतं त्या गरम पाण्यामध्ये तुम्हाला एक लिंबू, अख्खं एक लिंबू पिळायचा आहे आणि ते जे लिंबू पाणी आहे ते तुम्हाला नाश्त्यानंतर घ्यायचं आहे, जेवणा जेवणानंतर जो तुमचा हलका आहार आहे तो घेतल्यानंतर घ्यायचा आहे, रात्रीच्या हलक्या आहारानंतर घ्यायचा आहे. कारण त्याने तुम्हाला अन्न पचायला मदत होईल. व्हिटॅमिन सी हे सांधेदुखीमध्ये अतिशय गरजेचं आहे, तुमची पचनशक्ती सुधारण्यासाठी अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे गरम पाण्यामध्ये लिंबू पिळून तुम्ही घेणं हे सांधेदुखीवरचा अतिशय उत्तम इलाज आहे. त्यामध्ये जर तुम्हाला ते फार आंबट लागत असेल तर त्यामध्ये मध घातला तरी चालू शकतो. एक दोन चमचे मध तुम्ही घालून ते गरम पाणी जे आहे ते तुम्ही दिवसभर जेवणानंतर, नाश्त्यानंतर घेऊ शकता. हे एक महत्त्वाचा पर्याय आहे त्याच्यावर. त्याच्यानंतरचा जो उपाय आहे तो सुंठ. सुंठ हे वातशामक आहे. तुमच्या शरीरामध्ये वेदना कमी करण्यासाठी सुंठेचा वापर होतो, परंतु उष्ण प्रवृत्तीचे असल्यामुळे ज्या लोकांना पित्ताचा त्रास आहे त्या लोकांनी सुंठ सुंठ कशी घ्यायची आहे, तर सुंठ गरम पाण्यात भिजवून ते पाणी थोड्या वेळासाठी भिजवून ते पाणी गाळून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये खडी साखर मिसळायची आहे किंवा सुंठ गरम पाण्यामध्ये गरम पाण्यामध्ये उकळून त्याचा काढा करून ते गाळणीने गाळून त्याच्यामध्ये मोठी खडी साखरेचं चूर्ण करून घालून ते तुम्हाला पाणी दिवसभर थोडं थोडं प्यायचं आहे, जेणेकरून तुमची पचनशक्ती सुधारेल आणि सांध्याच्या जे वेदना असतील, वात असेल तो निश्चितपणे कमी होईल. त्यानंतर गुळवेल ज्याला आपण म्हणतो गिलोय, तर त्याला अमृता असं आयुर्वेदा म्हट आयुर्वेदामध्ये म्हटलेलं आहे. कुठलाही जो जुनाट ताप असतो, व्हायरल फीवर असतो, त्यानंतर शरीरामध्ये जी जमा झालेली विषारी द्रव्य असतात ती द्रव्य बाहेर फेकण्याचं काम ही वनस्पती करते. त्यामुळे याचा सुद्धा उपयोग तुम्ही निश्चितपणे करा. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तूप. देशी गाईचं तूप तुम्ही जर गरम पाण्यामध्ये एक कप गरम पाण्यामध्ये, कोमट बऱ्यापैकी गरम पाण्यामध्ये एक चमचा देशी गाईचं तूप जर तुम्ही घेतलं सकाळी अनुशापोटी, तर निश्चितपणे व्हायरल फीवर नंतर, व्हायरल इन्फेक्शन नंतर आपल्या शरीरामध्ये जे सप्तधा धातूंचा ऱ्हास झालेला असतो, सप्तधातू जे दुर्बल झालेले असतात, त्याच्यामध्ये निश्चितपणे आपल्याला तुपाचा चांगल्या पद्धतीने वापर होतो, आपल्याला शक्ती प्रदान होते, शरीराला एक प्रकारचं वंगण मिळतं, स्निग्धता मिळते आणि तुमची सांधेदुखी, वात कमी व्हायला निश्चितपणे मदत होते. तर देशी गाईचं तूप हे सुद्धा एक अतिशय उत्तम पर्याय आहे चिकनगुनियानंतरच्या सांधेदुखीवरती. त्यानंतर तुम्ही एक्सटर्नली बाहेरून तुम्ही जिथे जिथे सांधे दुखत आहेत तिथे तिथे तुम्ही तीळ तेलामध्ये किंवा कुठल्याही खोबरेल तेलामध्ये केरोसिन मिसळून जर तुम्ही एक्सटर्नली त्याला अप्लाय केलं, मसाज केला, वरून सांध्यांना तुम्ही जर ते मसाज करून हलका मसाज करून लावलं तर तिथल्या वेदना कमी व्हायला मदत होते. तर हे काही सोपे घरगुती उपाय होते की जे निश्चितपणे तुम्हाला फायदेशीर ठरणार आहेत. आता आपण बघूयात की होमिओपॅथीमध्ये कुठली औषधं आहेत जी चिकनगुनियासाठी अतिशय इफेक्टिव्ह आहेत. त्यातलं पहिलं औषध आहे रस्टॉक्स थर्टी. रस्टॉक्स थर्टी हे औषध चिकनगुनियामध्ये सांधेदुखीसाठी दिलं जातं, जिथे सांध्यांची प्रचंड प्रमाणात आखड असते, वेदना असतात, पेशंट रेस्टलेस असतो, अस्वस्थ असतो, एका ठिकाणी त्याला बसवत नाही आणि ज्या काही सांधेदुखीच्या वेदना आहेत त्या फर्स्ट मोशननी म्हणजे बसून उठताना, उठून बसताना, चालल्यानंतर ह्या जास्ती प्रमाणात जाणवतात. त्यानंतर पेशंटला पेशंटमध्ये आखड, सांध्यांमध्ये आखड भरपूर असते, पेशंट रेस्टलेस असतो. अशा पेशंटला गरम ॲप्लिकेशननी, वॉर्म्थ ॲप्लिकेशननी बरं वाटत असतं. नंतर दुसरी जी रेमेडी आहे ते युपॅटोरियम परफोलेटम. युपॅटोरियम परफोलेटम हे औषध bone break bone break fever म्हणून आपण देतो होमिओपॅथीमध्ये, जिथे प्रचंड प्रमाणात हाडांमध्ये वेदना असतात, स्नायूंमध्ये वेदना असतात, सांध्यामध्ये वेदना असतात, पेशंटची तहान वाढलेली असते, घाम भरपूर प्रमाणात येतो आणि टिपिकल जे अँटीव्हायरल ड्रग जे आहे होमिओपॅथीमधलं ते युपॅटोरियम परफोलिएटम आहे, ते पण थर्टी पोटेन्सीमध्ये आपण पेशंटला देतो. त्यानंतरचं औषध आहे ब्रायोनिया. ब्रायोनिया हे पेशंट अशा अशा व्यक्तींना औषध दिलं जातं ज्यांच्या सांध्यामध्ये प्रचंड प्रमाणात कोरडेपणा आलेला आहे, वेदना आहेत, हायग्रेड फीवर आहे पेशंटला, थर्स्ट भरपूर प्रमाणात लाग लागते, तहान भरपूर असते, कोरडेपणा तोंडामध्ये सारखा जाणवत असतो आणि पेशंटला थोडी जरी हालचाल केली, ॲग्रेवेटेड बाय मोशन हे ब्रायोनियाचं महत्वाचं सिम्पटम आहे. थोडी जरी हालचाल केली तरी पेशंटला वेदना होत असतात. पेशंट प्रचंड प्रमाणात अशा अटॅकमध्ये चिडचिडेपणा पेशंटमध्ये दिसून येतो, सहनशक्ती पेशंटची कमी असते. तर अशा कंडिशनमध्ये ब्रायोनिया थर्टी हे मेडिसिन देऊ शकतो. आर्निका टू हंड्रेड हे मेडिसिन आपण आणखी होमिओपॅथीमध्ये चिकनगुनियामध्ये यूज करतो, ज्यावेळेला पेशंटला संपूर्ण शरीरामध्ये अगदी मुक्का मार लागल्यासारख्या वेदना जशा होतात, ज्याला सोर लिम्ब ब्रुइज्ड पेन म्हणतात आणि ज्या टचनी किंवा धक्का लागल्यानंतर वाढल्या जातात पूर्ण शरीरामध्ये, अशा कंडिशनमध्ये आपण आर्निका टू हंड्रेड हे मेडिसिन देतो. ही औषधं महत्वाची होमिओपॅथीमधली आहेत, रस्टॉक्स, ब्रायोनिया, आर्निका आणि युपॅटोरियम परफोलिएटम. तर ही औषधं तुम्हाला जर त्रास असेल तर तज्ज्ञांच्या सल्ल्याने, होमिओपॅथिक तज्ज्ञांच्या सल्ल्याने घेणं केव्हाही चांगलं. आणखीन एक महत्वाची गोष्ट माझी राहिली सांगायची की जे चिकनगुनियाचे पेशंट असतात त्यांना सांध्यामध्ये आखड असते, वेदना असतात, त्यामुळे ते भरपूर प्रमाणात कडक पाण्याने आंघोळ करतात. कडक पाण्याने आंघोळ केली की त्यांना थोड्या वेळासाठी ते सांधे, जो सांध्यामधला आखडे आखडलेलापणा आहे, स्टिफनेस आहे, तो कमी झाल्यासारखा वाटतो. थोडी हालचाल करायला त्यांना वाटतं, गरम पाण्याने आपल्याला बरं वाटतंय. पण ते तात्पुरतं बरं वाटत असतं. एक तास दोन तास तुम्हाला गरम पाण्याने आंघोळ केल्यावर, कडक पाण्याने आंघोळ केल्यावर बरं वाटेल. परंतु जेवढं तुम्ही कडक पाणी तुमच्या सांध्यांवर चिकनगुनियामध्ये घ्याल तेवढे सांधे कोरडे होतील, सांध्यांना वंगण कमी पडेल, तिथला वात वाढेल आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, सांध्यांची झीज होईल, हाडं ठिसूळ होतील आणि पुढे जाऊन त्याचे परिणाम तुम्हाला दिसून येतील की प्रचंड प्रमाणात गुडघेदुखी, संपूर्ण सांधेदुखी, कंबरदुखी तुम्हाला जाणवेल. त्यामुळे जरी तुम्हाला चिकनगुनियाचा त्रास असला तरी कोमट पाण्याने आंघोळ करणं हे केव्हाही चांगलं, याचा तुम्हाला फायदा होणार आहे. कडक पाण्याने चिकनगुनियामध्ये आंघोळ अजिबात करायची नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर निश्चितपणे माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. इतर गरजूंसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला चिकनगुनिया संदर्भात काही तक्रारी असतील, पोस्ट व्हायरल आर्थ्राल्जिया असेल चिकनगुनियाचा, तर निश्चितपणे माझी फ्री अपॉइंटमेंट बुक करा. खाली माझा व्हॉट्सअप नंबर दिला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.